नऊशेमध्ये आपण सातशे कसं लावतो ते एवढी मोठमोठी.
नमस्कार, मी अतुल, Thane Live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मी आता वाड्यामध्ये आहे आणि वाड्याचे या नगर परिषदेच्या निवडणुकीची चर्चा सगळ्या महाराष्ट्रात आहे. अ, या वाडा नगर परिषदेसाठी आपलं आपण पाहताय शिवसेनेचे उपनेते आणि जिजाऊ संस्थेचे जे सर्वेसर्वा आहेत निलेश सांबरे घरोघरी जाऊन प्रचार करताना दिसत आहेत. आता या वाड्याच्या अतिशय या सगळ्या दुर्गम भागामध्ये मी आलेलो आहे. माझा सहकारी माझ्यासोबत आहे. मी दाखवतो की कुठे कुठे हा सगळा जो प्रचार आहे तो अ, सध्या सुरू आहे. निलेश सांबरे यांच्याशी मी या संपूर्ण नगर परिषदे बाबतीत चर्चा करणार आहे, परंतु निलेश सांबरे आणि त्यांचे सगळे सहकारी जर आपण पाहिलेत तर या सगळ्या घराघरांमध्ये जाऊन हा जो प्रचार आहे तो प्रचार करताना अ, आपल्याला दिसत आहेत. अशाच एका ठिकाणी आपण इथे आलेलो आहोत. निलेश सांबरे यांच्याशी आपण चर्चा देखील अ, करणार आहोत आणि हा प्रचार कसा सुरू आहे या संदर्भात अ, त्यांच्याशी देखील आपण जाणून घेणार आहोत.
काय नाव तुझा?
संदेश विघ्ने.
ठीक आहे, मोफत.
नाही नाही, सर्व मोफत दिलेलं आहे.
अ, सांबरे साहेबांच्या सांबरे साहेब म्हणजे आता हे मी एक उदाहरण आता पाहिलं, पण कालपासून अशी अनेक उदाहरणं पाहिलीत. अकॅडमीमधून तुमच्या गेला, आज स्वतःच्या पायावर उभा राहिलाय, काय सांग?
आपण बघतोय मी प्रचारात फिरत असताना डहाणू असेल, पालघर असेल, जव्हार असेल किंवा वाडा असेल, प्रत्येक ठिकाणी फिरताना घरोघरी आजोबा भेटतात, ज्या आजोबाच्या डोळ्याला चष्मा आपला असतो. आजी भेटते जिच्या डोळ्याचं ऑपरेशन आपल्याकडे झालं असतं. सकाळी आम्ही फिरत असताना अनेक ठिकाणी शाल आणि आरत्या करत होते लोक, का त्यांच्या घरच्या लोकांना उपचार आपला झाला होता. कुठला तरी त्यांचा घरातील रुग्ण असतो का त्याला अँब्युलन्सची आपली सेवा मिळाली असते. इतकंच काय तर काल जव्हारमध्ये फिरत असताना आपल्याकडनं नववी ते बारावी शिकून मुलगी इंजिनिअरिंग करून पुढचं एम बी एम एसचं शिक्षण घेते आपल्या अकॅडमीतून पुढे जाऊन, तिच्या डोळ्यात तर पाणी आलं होतं. आता आपण इथे आलोय, या एका पाड्यावरती आलोय वाड्याच्या, का हा मुलगा, हा दिसणारा समोरचा तरुण तुमचा, आज त्याच्या घरचं उदरनिर्वाहाचं साधन हे आपल्या जिजाऊ मार्फत तो नोकरीला लागल्यामुळे आलेलं आहे, हे आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. <coughs> आज आम्ही बघतोय स्वातंत्र्यापासून आमचा आदिवासी बांधव रोजगारासाठी या बाजूला हा जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये फिरत असतो. मग वीटभट्टीवर असेल, इतर लाकडं तोडायला असेल, रेती काढायला असेल, म्हणजे समुद्रामध्ये खाडीत आतमध्ये पाण्यात जाऊन रेती काढणारा आदिवासी बांधव असेल, हे चित्र कुठेतरी बदलण्याचं काम गेले वीस वर्षभर आम्ही सातत्याने करतोय. मग मोखाड्यात तीन सीबीएसई शाळा असतील, जव्हारमध्ये दोन असतील, झडपोलीच्या शाळेतनं इथले विद्यार्थी येत असतील, प्रत्येक गावोगावी विद्यार्थ्यांचं करिअर गायडन्स करण्याचे कार्यक्रम आम्ही घेतो. स्वप्न मोठी पहा आणि मोठी स्वप्नपूर्ततेसाठी जिजाऊ आपल्या बरोबर आहे. गाव आमच्या समाज बांधवांना उपकार करण्याचं काम करतोय. या निस्वार्थ कामा पावती अशा घराघरातले उमदे तरुण पाड्यापाड्यात घराघरात आजी आजोबा भेटतात, घराघरात त्या रुग्णांना मदत केली. सरकार वाड्यामध्ये शिवाजीनगर परिसरात फिरत असताना एक ताई भेटली. त्या ताईचे वडील पाच वर्षभर आपल्याकडे डायलिसिस करत होते. त्या ताईंनी स्वतःनी एकवीस बेचाळीस मतांची तयारी सांगितली की माझे जे नातेवाईक आहेत ती मतं तुमच्या बरोबर असतील, शिवसेनेच्या बरोबर असतील. अशा प्रकारे आमचं काम आहे. उद्या कोणी येऊन ती भाषणं जोडली तर हे वास्तव काम आहे, वास्तव काम आहे, तर त्याला कुठलंही गालबोट न लागता काम चिरंतन करत असतो आणि समाज बघत असतो. नुकताच आम्ही एक तासापूर्वी एका हॉटेल व्यावसायिकडे बसलो बसलो होतो. त्यांचं म्हणणं होतं का रोज मला पाठवतो, रोज मी गोष्टीला प्रतिक्रिया देत असतो की खूप चांगलं काम आणि असं चांगलं काम करणाऱ्या माणसाला वाड्याचा सत्ता आम्ही सर्वजण देणार आहोत. जात पात धर्मापलीकडे देणार आहोत, कारण एक चांगलं काम, चांगलं विजन असणारी व्यक्ती या वाड्यामध्ये वाडा सांभाळला पाहिजे. आणि नगरविकासमध्ये अगदी नगरसेवक नगराध्यक्षापासून तर नगरविकास मंत्र्यापर्यंत एकाच पक्षात असले नक्कीच त्याचा विकास होईल अशा प्रकारे आशा आहे, असा एक व्यापारी माणूस बोलत.
यांनी या सगळ्या भागाची जबाबदारी निलेश सांबरे यांच्याकडे दिलेली आहे. मी त्या संदर्भात बोलणार आहे थोड्या वेळाने. आज बराच वेळ मी त्यांच्यासोबत आहे. काल संध्याकाळपासून बऱ्याच ठिकाणी फिरलोय, तो सगळा एक्सपिरियन्स देखील तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. काय नाव आहे तुझं? आता आपण या पाड्यावर आलोय, ह्या ही कुठली जागा आहे? आता आपण कुठे आहोत आणि काय नाव आहे तुझं?
अं, वाडा. माझं नाव संदेश संजय विघ्ने.
ओके, आता किती वर्षाचा आहेस तू?
आता मी पंचवीस वर्षाचा आहे.
ओके, आणि आता तू किती वर्षापासून त्यांच्या अकॅडमीत होतास?
मी दोन वर्ष अकॅडमीमध्ये होतो, जिजाऊ जिजाऊ अकॅडमी मु- वाडा.
आणि हा, काय नाव आहे अकॅडमीचं? वाडा. हा, आणि मग तिथे शिकला असते सगळं.
तिथं पूर्ण शिकलो, लेक्चर केले, ग्राउंड क्लिअर केलं.
हम्म हम्म काय पैसे घेतले का तिथे? काय सगळं मोफत?
नाही, पूर्ण मोफत दिलं, सगळं मोफत होतं. लेक्चर मोफत, ग्राउंड मोफत होतं, सर्व मोफत.
मी एकदा परत एकदा सांगतो,
याच वाड्यामध्ये तीन विद्यार्थी लागलेत. एक सांबरे म्हणून मुलगी, जागृती सांबरे म्हणून मुलगी लागले आणि आणखीन एक हा वर्षा विघणे म्हणून लागले याच पाड्यामध्ये.
जागृती जागृती सांग वर्षा विघ्ने.
असं गावागावात गावागावात म्हणाले सत्तर विद्यार्थी या वाडा शहरातून प्रश्न. काल आम्ही शिवाजीनगर परिसरात फिरत असताना एक ताई भेटली, तिची मुलगी, तिचे त्या भाऊजी गेलेले आहेत, ती मुलगी एसबीआय मध्ये नोकरीला लागलेले. असे गावागावात घराघरात विद्यार्थी नोकरीला लागलेले आहेत.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी आपण या जिजाऊ संदर्भात आपण फ्लॅश करत असतो.
मोफत, ही गोष्ट लक्षात घ्या, तो अकॅडमीला होता जवळपास दोन वर्ष होतास, बरोबर?
दोन वर्ष.
दोन वर्ष मोफत सगळं प्रशिक्षण आणि सगळं त्याला मिळत होतं. आता कशामध्ये लागलायस तू?
महाराष्ट्र सुरक्षा बल.
महाराष्ट्र सुरक्षा बलमध्ये लागला, म्हणजे सगळी मेहनत घेतलीस.
हां हां हां
आणि हे आता आल्याला मी पाहिलं तू सांबरे साहेबांच्या त्यांचे आभार मानत होतास.
हो हो.
कसं तिथे किती जण होते जेव्हा तू शिकत होतास?
मी वाडा अकॅडमी होतो तेव्हा जवळजवळ तिथे नव्वद विद्यार्थी होते.
अरे बापरे. हा,
विद्यार्थी आणि विद्यार्थिनी नव्वद होते टोटल.
ओके. सांबरे साहेब, आता बघा मी एक ऑब्झर्व केला त्या सगळ्या ह्या आदिवासी या सगळ्या पाड्यांमध्ये पाड्यांपर्यंत पोहोचायला पण बराच वेळ लागतो, पण आज निलेश सांबरे स्वतः या ठिकाणी सगळीकडे फिरतायत. अशीच अनेक म्हणजे नव्वद मुलं परत या तीन अकॅडमी जवळपास शेकडो मुलं सगळी मोफत सगळी शिक्षण घेत आहेत, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला लाभतात.
आणखी लायब्ररी लायब्ररीमध्ये पण
वाडा नगरपंचायतीमध्ये शिवसेना तो आशीर्वाद भेटेल तुम्हाला, काय वाटतं?
शंभर टक्के साडेआठशे इथे लाभार्थी आमच्या इथे का डायरेक्ट लाभार्थी आहेत का विद्यार्थी शाळेमध्ये सीबीएसईला येतात, वाडा लायब्ररीमध्ये विद्यार्थी अभ्यास करतात, वाड्यामध्ये I T I आपण मोफत केलेलं आहे का जिथे वेल्डिंग, शिवण क्लासपासून महिला सक्षमीकरणाचे नर्सिंगपासून इलेक्ट्रिशियनपर्यंत सर्व मोफत क्लासेसची व्यवस्था केलेली आहे. या वाडा शहरामध्ये एक हॉटेल होतं, lodging and boarding green park, ते जेव्हा आपण विकत घेतलं, विकत घेतल्यानंतर शंभर टक्के तिथं समाजाच्या उद्धाराचं काम केलं जातं, एक दिशा आपण देण्याचं काम करतो.
हा
या शहरामध्ये पोलीस भरती केंद्र आहे, त्याचाही उपयोग होतो. प्रत्येक घरघर आपली जिजाऊची वही पोहोचलेली आहे. आणि हे जे सांगतोय नऊशे साडेनऊशे लाभार्थी तर डायरेक्ट लाभार्थी आहेत. एखाद्या ताईला पिठाची चक्की दिलेले, शिलाई मशीन दिलेले, तिला व्यवसायाला मदत, हातगाडी दिलेले, किंवा हे असे विद्यार्थी प्रशासनामध्ये नोकरीला लागले, हे आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.
सांबरे साहेब, मी काल एक सोशल मीडियावर व्हिडिओ बघितला, त्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये तुमच्याबद्दल आणि या सगळ्या नगर परिषदेबद्दल असं सांगण्यात आलेलं होतं की बायोडेटा तुमचं ऑलरेडी भरलेला आहे, म्हणजे लोकांना तुमच्याकडे बरीचशी कामं सांगण्यासारखी आहेत, म्हणजे नौखं काहीतरी मी विजन तर मांडलंच आहे तुम्ही, पण आधीच एवढा मोठा बायोडेटा रेडी केला, एवढं सगळं काम दिलंय, काय लोकांचा प्रतिसाद आहे या सगळ्या वाड्यामधील नागरिकांचा?
लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, त्याच्यामुळेच परवापासनं वाडा शहरामध्ये फटाके फुटायला लागलेले आहेत. सामान्य माणसांना कुठेतरी त्रास देण्याचं काम सुरू आहे, चालायचंच. प्रभू रामाने वनवास भोगलेले तर तुम्ही आम्ही माणसं आहोत, त्याच्यामुळे थोडेफार त्रास चालायचेच. काही लोक असतात अपप्रवृत्ती तर त्रास देत असतात, त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करून हा बायोडाटा आहे. आम्ही मग सकाळी वाड्यामध्ये फिरत असताना तलावाच्या कडाला सांगितलं की नवी मुंबईसारखं एक चांगलं शहर, कारण आता वाढवण बाजूला येते, दहा पंधरा वर्षानंतर आपलं हे शहर हे नवी मुंबईसारखं एक साफसुथरं आणि नियोजनबद्ध शहर असेल, अशा प्रकारचं आपण काम करूया.
माझा शेवटचा प्रश्न आहे, बरीच नंतर मी बरीचशी चर्चा करणार आहे तुमच्यासोबत. शिंदे साहेबांनी आज जिजाऊचं काम प्रचंड मोठंच आहे, शिवसेनेत प्रवेश केला तर उपनेतेपदी, या संदर्भात शिंदे साहेबांनी काय मेसेज दिलाय आता तुम्हाला, काय कानमंत्र दिलाय सगळा?
शिंदे साहेबांनी गेल्या पाच वर्षभर या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास निधी दिलेला आहे, जवळ दीडशे कोटी रुपयाहून जास्त निधी दिलेला आहे.
आमचे नेते प्रकाश पाटील साहेब असतील, आमदार शांताराम मोरे साहेब असतील, हेही खांद्याला खांदा लावून काम करतात. आणि शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की सतराच्या सतरा सीट नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष आपल्याला निवडून आणायचे आणि त्या दृष्टीने आम्ही दिवस रात्र सर्वजण काम करतोय.
अ, शिवसेनेचा नगराध्यक्ष होईल आणि शिवसेनेचे सतराचे सतरा नगरसेवक येतील असा विश्वास निलेश सांबरे शिवसेनेचे उपनेते तर आहेत, पण जिजाऊचं एक प्रचंड मोठं काम जे आहे ते या सगळ्या पट्ट्यात आहे. आपण इथे सगळे पाहतोय की त्यांचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते तर आहेत, पण या सगळ्या ठिकाणी मी तुम्हाला जागा दाखवतोय. म्हणजे आता इथून लाईव्ह करण्याचं कारण तेच होतं की हा सगळा वाडा नगर परिषदेचा हा सगळा प्रचार आहे तो कुठपर्यंत चालू आहे बघा. या सगळ्या अ, ब- घरांमध्ये आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आपण इथे आलेलो आहोत. घरोघरी जाऊन हा सगळा प्रचार सुरू आहे. उद्या मतदान आहे आणि या वाडा नगर परिषदेवर शिवसेनेची सत्ता येईल, शिवसेनेचा नगराध्यक्ष बसेल आणि सतरा नगरसेवक शिवसेनेचेच निवडून येतील असा विश्वास निलेश सांबरे यांनी इथे व्यक्त केलेला आहे. या वाडा नगर परिषदेबद्दल आणखी काही अपडेट्स आहेत ते संध्याकाळी मला वाटतं दहा वाजेपर्यंत प्रचार आहे, तोपर्यंत मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे. ठाणे लाईव्हचे अपडेट्स मिळवण्यासाठी आजच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.